निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. ओरोस ते कुडाळ प्रवास करताय तर आपला मेडिक्लेम नक्कीच काढा, कारण हा रस्ता खड्ड्यांनी भरलेला आहेच, पण ते खड्डे लपवण्यासाठी ठेकेदार त्याला रेती ग्रीडचा मेकअप करून अधिक धोकादायक बनवतोय. खड्ड्यांसाठी वापरलेली धूळ रस्ता सुकल्यावर मोटरसायकल स्वारांच्या डोळ्यात जाते. महामार्ग दुरुस्ती करताना ठेकेदार रोलरचा वापर न करता डंपरनं ते भरलेल्या खड्ड्यांना दाब देतात. राणे हुमरमळा इथं फार्मसी कॉलेज समोरील रस्ता अपघात होताच खड्डे बुजवून डांबरीकरण करण्यात आलं. मात्र आठ दिवसाच्या आतच ते केलेलं डांबरीकरण पावसाच्या पाण्यात साखरेसारखं वितळून गेलं. रस्त्यावरील खड्डा चुकवण्यासाठी चालकांना पावसात त्रास होतो, कारण हे खड्डे पावसाच्या पाण्यानं तुडुंब भरतात. विशेष म्हणजे होळीपूर्वीच महामार्गावर रंगपंचमीचा खेळ होतोय. खड्ड्यातून गाडी वेगानं जाताच चिखलाचं पाणी इतर वाहन चालकांवर उडतं, ही वस्तुस्थिती आहे. दर पाच दिवसांनी खड्डे बुजवण्याचा कार्यक्रम हा चालूच असतो, कारण पाऊस आला की यांनी केवळ मारलेली धूळ वाहून जाते. आणखीन किती दिवस कोकणवासियांनी अशा चुकीच्या पद्धतीनं कामांचे बळी व्हायचं? खड्ड्यांची खोली एवढी जास्त झाली आहे की दुचाकी यातून गेली की अपघात अटळ आहे. कोणाचाही बळी गेल्यानंतर हळहळ व्यक्त करण्यात काय अर्थ आहे, असा सवाल प्रवाशांमधून विचारला जातोय. निलेश ओरसकर, Kokansad live, Kudal. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.